स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
वसगडे येथील क्रांती ठिबक जलसिंचन सहकारी संस्थेच्या निवडणुकीत शेतकरी विकास पॅनल विजयी. पलूस तालुक्यातील वसगडे क्रांती ठिबक जलसिंचन सहकारी संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी जवाहर पाटील पॅनल व शेतकरी विकास पॅनलमध्ये मोठी चुरस निर्माण झाली होती. अटीतटीच्या व वसगडे परिसराच्या नजरा खिरून राहिलेल्या या निवडणुकीमध्ये नेमगोंडा पाटील यांच्या शेतकरी विकास पॅनलने सभासद व शेतकऱ्यांच्या भरोशावर जोरदार मुसंडी मारत विजय संपादन केला. क्रांती ठिबक जलसिंचन सहकारी संस्थेच्या झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये शेतकरी विकास पॅनल विजयी केले. यंदाची निवडणूक चुरशीची होईल असे सर्वच सभासदांना वाटत होते, परंतु सभासदांनी गेले सात वर्ष चाललेला संस्थेचा कारभार पाहून विद्यमान पॅनलवर समाधान व्यक्त करून पुन्हा एकदा नेमगोंडा पाटील यांच्या शेतकरी विकास पॅनलवर विश्वास टाकला आहे. इथून पुढेही स्वच्छ आणि पारदर्शक कारभार केला जाईल आणि शेतकऱ्यांचा विश्वास अजून पक्का केला जाईल असा विश्वास नवनिर्वाचित सभासदांनी व पॅनल प्रमुखांनी दिला आहे. क्रांती ठिबक जलसिंचन सहकारी संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी निवडणूक अधिकारी म्हणून महेश शितापे यांनी काम पाहिले.
मी नेमगोंडा राजगोंडा पाटील, चेअरमन, वसगडे. मी क्रांती ठिबक जलसिंचन योजनेची जी काही निवडणूक झाली त्या निवडणुकीचा पॅनेल प्रमुख म्हणून मी आज आपणाला जाहीर करतो की आमचं जे पॅनल निवडून आलं आहे बहुमतानं, ते पॅनल स आमच्या <clears throat> सर्व सभासदांच्या विश्वास ठेवून सभासदांनीसुद्धा आम्हाला भरपूर प्रेम दिलं, सभासदांनीसुद्धा भरपूर मतांनी आम्हाला मतदान करून आम्हाला विजयी केलं. त्याबद्दल सर्व क्रांती ठिबक जलसिंचन योजनेच्या सर्व सभासदांचं मी जाहीरपणे आभार मानतो.
ठिबक जलसिंचन सहकारी संस्थेच्या निवडणुकीत जो आम्हा सर्वांचा विजय झाला तो धनशक्तीविरुद्ध जनशक्तीचा विजय असा आम्ही मानतो आणि जे नेमगोंडा पाटील चेअरमन यांच्या नेतृत्वात आम्हाला विजय मिळाला आहे त्याबद्दल सर्व सभासदांचे आभार.
क्रांती ठिबकचे सभासद यांनी आमच्या पॅनेलला ब पूर्ण बहुमतानं निवडून दिलं. त्याचबरोबर या पॅनेलच्या अनेक हितचिंतक त्यांनीसुद्धा यासाठी प्रयत्न केले, त्या सर्वांचे आभार.